नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अपूर्णांकाची वजाबाकी सहज व सोप्या पद्धतीने घेणार आहोत. पहा, 5/8 वजा 4/8, तर या अपूर्णांकाची वजाबाकी आपल्याला करायची. आता या अपूर्णांकाची वजाबाकी करताना पहा, पाया कसा आहे? समान आहे. पाया समान असेल तर फक्त अंशाची वजाबाकी करायची. 5 वजा 4 छेदामध्ये 8, पाया एकदाच लिहून घ्यायचा. 5मधून 4 गेले, किती उरले? 1 छेदामध्ये 8. तर याचं उत्तर येईल 1/8. अजून एक प्रश्न घेऊयात आपण असाच. पहा, 12/10 वजा 6/10, तर या वजाबाकीचं उत्तर काढूयात आपण. पाया समान आहे त्यामुळे अंशाची वजाबाकी होईल. 12 वजा 6 छेदामध्ये 10, 12मधून 6 गेले, उरले किती? 6 छेदामध्ये 10. आता याला भाग जातो, कितीने भाग जाईल? 2ने जाईल. बेत्रिक 6 आणि बे पंचे 10, तर या वजाबाकीचं उत्तर किती येणार आहे? 3/5. वजाबाकीचं उत्तर असणार आहे 3/5. पुढील प्रश्न, 6 छेदामध्ये 8 वजा 4 छेदामध्ये 8, या वजाबाकीचं उत्तर पहा. 6 वजा 4 छेदामध्ये पाय एकदाच लिहून घ्यायचा आहे 8, 6मधून 4 गेले, किती राहिले? 2 छेदामध्ये 8. आता भाग देऊयात आपण, बे एक बे आणि बे चौक 8. या अपूर्णांकाच्या वजाबाकीचं उत्तर आहे 1/4. पुढील प्रश्न पहा, 2/4 वजा 1/6, तर या अपूर्णांकाच्या वजाबाकीचं उत्तर काढायचं आहे. एक पद्धत आहे तिरकस पद्धत आणि एक पद्धत आहे लसावी पद्धत. तिरकस पद्धतीने अगोदर उत्तर काढूया. 6ने 2ला गुणायचं, 6ने 2ला गुणायचं, 6 दोन्ही किती होणार आहेत? 12. वजाचं चिन्ह आहे तसंच द्यायचं. पुन्हा 4ने 1ला गुणायचं, 4 1 4, छेदामध्ये 6ने 4ला गुणायचं, 6 चौक 24. आता 12मधून 4 गेले, किती उरले? 8, छेदामध्ये 24. आता भाग देऊ शकतो आपण, 8 1 8, 8 त्रिक 24. तर या अपूर्णांकाच्या वजाबाकीचं उत्तर आहे 1/3. याच प्रश्नाचं उत्तर आपण दुसऱ्या पद्धतीने पण काढू शकतो. पहा, लसावी पद्धतीने 4 आणि 6चा लसावी किती? 4 आणि 6चा लसावी, तर 4 आणि 6चा लसावी काढूयात आपण. बेदुनी 4 बेत्रिक 6. पहा, बेदुनी 4 बेत्रिक 6. आता यांचा गुणाकार करा, बेदुनी 4 आणि 4 त्रिक 12. लसावी किती तो? तर लसावी बरोबर 12. आता या ठिकाणी 4च्या पाड्यामध्ये पण 12 आहे आणि 6च्या पाड्यामध्ये पण 12 आहे. पहा, 2/4 वजा 1/6. तर इथे छेदाला आपण 12 येण्यासाठी 2 ने गुणूयात, वरती अंशाला सुद्धा 2 ने गुणा, इथे 3 ने गुणायत छेदाला, वरती अंशाला 3 ने गुणा, 3 दोन्ही किती झाले 6 वजा बे एक बे आणि छेद समान येणार आहे, किती येणार आहे छेद 12. 6मधून 2 गेले किती उरले 4, छेदामध्ये 12. आता भाग देऊयात, 4 1 4 आणि 4 त्रिक 12. तर या अपूर्णांकाच्या वजाबाकीचं उत्तर येईल 1/3. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण अपूर्णांकाची वजाबाकी करू शकतो. 8/5 वजा 3/2. आता या अपूर्णांकाच्या वजाबाकीचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. तिरकस पद्धतीने काढूयात. ब्याठी 16 वजा चिन्ह घ्यायचं आहे 5 त्रिक 15 आणि छेदामध्ये 5 दुनी 10. आता 16मधून 15 गेले किती उरले 1, छेदामध्ये 10. किंवा तुम्ही लसावी पद्धतीने सुद्धा या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. पहा 8/5 वजा 3/2. तर याचा लसावी किती येतो 5 आणि 2चा लसावी, 2 आणि 5चा लसावी बाजूला करून देतो तुम्हाला. पहा तर सुरुवातीला आपण 2ने भाग देऊयात, बे एक बे, 5 आहे तशीच लिहावे लागतील, त्यानंतर 5 1 5. आता यांचा गुणाकार करा, 5 आणि 2 यांचा गुणाकार, 5 दुनी 10, लसावी किती आला 10. म्हणजे इथं छेद आपल्याला 10 करायचा आहे. अगदी तोंडी पण करू शकतो, हे तुम्हाला समजवण्यासाठी मी बाजूला लिहिलेलं आहे, अगदी तोंडी पण तुम्ही करू शकता. 5च्या पाड्यामध्ये 10 आहे आणि 2च्या पाड्यामध्ये सुद्धा 10 आहे, त्यामुळे 5ला आपल्याला 10मध्ये करायचं आहे. त्यामुळे 5 दुनी 10 होतील आणि अंशामध्ये 8 दुनी होतील. त्याचबरोबर इथे दुसऱ्या अपूर्णांकात पहा 3/2, इथे आपल्याला छेदामध्ये 5 करायचे आणि अंशामध्ये सुद्धा 5 ने गुणायचं आहे. 8 दुनी किती झाले 16 वजा 5 तरी किती झाले 15 आणि छेदामध्ये काय येईल 10. तर 16मधून 15 गेले 1 आणि 10 आहे तसंच येईल. तर अशा पद्धतीने सहज व सोप्या पद्धतीने आपण अपूर्णांकाची वजाबाकी करू शकतो. पहा हा एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न आपल्याला सोडवता आले पाहिजे. पहा या ठिकाणी 5/8 वजा 3/16 वजा 2/32. आता हे 8च्या पटीतील संख्या दिसते, छेद जो आहे 8च्या पटीमध्ये आहे, तर इथे 32 आहे, इथे 16 आहे आणि इथे 8 आहे. तर आपल्याला सर्वात मोठा जो छेद आहे तो पाहायचा आहे, 32 आहे. किती आहे 32. तर या सर्वांना आपल्याला छेद जो आहे तो 32च करायचा आहे. ओके, तर पहा 5 छेदामध्ये 8 वजा 3 छेदामध्ये 16 आणि वजा 2 छेदामध्ये 32 हा आहे तसंच लिहून घ्यायचा आहे. यामध्ये कोणताही बदल करायचा नाही. बदल करायचा आहे इथे आणि इथे. 16 दोन्ही किती होतील? 32 होतील, त्यामुळे अंशाला सुद्धा 2 गुणा. इथे 8 चौक 32 होतील, त्यामुळे अंशाला 4 गुणा. 5 चौक किती झाले? 20, वजा चिन्ह द्या. त्याचबरोबर 3 दोन्ही किती झाले? 6, पुन्हा वजा चिन्ह आणि हे आहे तसेच 2 घ्यायचे, त्यामध्ये कोणताही बदल करायचा नाही. आणि छेद किती? तर 32 येईल, कारण समान छेद झाले त्यामुळे आपण एकदाच लिहितो. आता आपल्याला वजाबाकी करायची आहे. अंश या ठिकाणी बघितली आपण 20, 6 आणि 2 आहे आणि वजाबाकी करायची आहे. तर आता 20मधून अगोदर 6 घालवायचे, 20मधून अगोदर 6 घालवायचे. मग 20मधून 6 गेले किती राहिले? 20मधून 6 गेले 14 राहिले. 14 वजा 2 आणि छेदामध्ये काय तर 32, छेदामध्ये 32. आता 14मधून 2 गेले किती राहिले तर 12, 12 छेदामध्ये 32. आता याला भाग देऊ शकतो आपण, याला भाग देऊ शकतो कितीने? 4ने भाग देऊ शकतो. 4 त्रिक 12 आणि 4 8 32. तर या वजाबाकीचं उत्तर काय आहे? 3/8. 5/8 वजा 3/16 वजा 2/32 या प्रश्नाचं उत्तर आहे 3/8. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण अपूर्णांकाची वजाबाकी करू शकतो. पहा अजून एक प्रश्न. आता जरी बघितले छेद कसे आहेत? 2च्या पटीत आहेत, त्यामुळे आपल्याला लगेच समजेल की आपल्याला आता काय करायचं आहे, छेद 8 करायचा आहे, कारण सर्वात मोठा छेद आहे 8. त्यामुळे या ठिकाणी पहा 7/2 वजा 4/8 वजा 2/4. आता याला 8मध्ये करूयात आपण रूपांतरित. 4 दुनी 8 होतील, वरती 2 निजगुणा, त्याचबरोबर इथे बेचोक 8 वरती 4 निगुणा, 7 चोक किती झाले 28, वजा हे चिन्ह घ्यायचं पुन्हा 4, यामध्ये कोणताही बदल होणार नाही कारण छेद असतानाच 8 आहे. त्याचबरोबर बेदुनी किती झाले 4, छेदामध्ये किती 8. आता आपल्याला 28मधून 4 घालवायचे आहेत, 28मधून 4 घालवायचे आहेत. 28मधून 4 गेले किती राहिले 24, 24 वजा 4 छेदामध्ये 8. आता 24मधून 4 गेले किती राहिले 20 छेदामध्ये 8. आता भाग द्यायचा आहे आपल्याला, 4 ने देऊयात, 4 पंचे 20 आणि 4 दुनी 8. तर या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे 5/2. या प्रश्नाचं उत्तर आहे 5/2. किंवा तुम्ही असंही करू शकता, जर चिन्हांचे नियम तुम्हाला माहीत असतील तर वजा वजा अधिक होतं, त्यामुळे 4 अधिक 4 8 आणि फक्त 20मधून 8 वजा करा, 28मधून 8 वजा करा 20 येतील आणि 20 छेद 8 केलं तर तुम्हाला उत्तर मिळेल 5/2. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने अपूर्णांकाची वजाबाकी करू शकतो. परंतु जर छेद पटीतमध्ये नसेल तर आपल्याला लसावी पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे.
3/2 वजा 2/3 वजा 3/4. आता काय करायचं आहे, जर आपण छेद बघितला तर तो पटीमध्ये नाही, त्यामुळे याचा लसावी काढून घ्यायचा. 2, 3 आणि 4चा लसावी काढून घ्यायचा आहे. लसावी आपल्याला काढता आला पाहिजे. पहा आता दोन्ही भाव देऊयात, बे एक बे 3 आहे तसेच आणि बे दोन्ही 4. पुन्हा या ठिकाणी बे एक बे 3 आहे तसेच घ्यावे लागतील आणि 1, त्यानंतर 3 1 3, शेवटच्या गटामध्ये 1 1 झालेला आहे. आता यांचा गुणाकार करा, 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12. लसावी किती आला तर लसावी बरोबर 12. म्हणजे छेद आपल्याला किती करायचं आहे, 12 करायचं आहे. पहा आपण छेद समान करून घेऊयात. 3/2 वजा 2/3 वजा 3/4. आता इथे 12 करण्यासाठी 3 गुणावं लागेल, त्यामुळे अंशाला सुद्धा 3 गुणा, इथे 4 गुणावं लागेल, वरती अंशाला 4 गुणा आणि इथे बेसक 12 वरती सुद्धा 6 गुणा. आता 6 तरी किती झाले तर 18 वजा 4 दोन्ही किती झाले 8 वजा 3 तरी किती झाले 9 आणि छेदामध्ये काय येणार आहे 4 त्रिक 12. आता 18मधून 8 गेली, किती राहिले 10 वजा 9, 10 वजा 9 छेदामध्ये 12, 10मधून 9 गेला 1, छेदामध्ये काय येणार आहे 12. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1/12. तर अशा पद्धतीने आज आपण अपूर्णांकाची वजाबाकी सहज व सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात, तसेच वेगवेगळ्या ट्रिक्स आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.